हॅलो एव्हरीवन, आज आपण निबंध लेखन, मराठी निबंध लेखन पाहणार आहोत. तर निबंध म्हणजेच काय, तर विषयाला अनुसरून आपले विचार व भावना हे लिहिणे निबंध लेखनात अपेक्षित असतं. तर निबंध लेखनामध्ये आपल्या भावना आणि कल्पनांचे सुसंगत लेखन करणे म्हणजेच काय, तर निबंध लेखन. आता तसंच मुलांना, सर्व मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर सुट्ट्यांमध्ये पण ह्या गोष्टी तुम्ही मुलांकडून करून घेऊ शकता, जेणेकरून मुलांचं रायटिंग स्किल इम्प्रूव्ह होतं. तर बऱ्याचदा मुलांना मराठी लिहिण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही अशा गोष्टी सुट्ट्यांमध्येच मुलांकडून कवर करून घ्या, जेणेकरून एक्झाममध्ये तुम्हाला जास्त तयारी करून घ्यावी लागणार नाही. तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझा आज निबंधाचा विषय आहे सुट्टीची मजा. तर पहा, आम्ही सगळी भावंडे सुट्टीमध्ये आमच्या मामाच्या गावी जातो. गावाला आजी आजोबा आम्हा सर्वांचे खूप लाड करतात. सकाळी उशिरा उठणे, समुद्रावर पोहायला जाणे, आल्यानंतर न्याहारी, दुपारचे जेवण, फेरफटका, गप्पा गोष्टी आणि रात्रीचे जेवण हा रोजचा दिनक्रम असतो. मधल्या वेळेत आजोबांच्या गोष्टी ऐकण्यात जी मजा येते ती कशातच नाही. संध्याकाळच्या वेळेत क्रिकेट खेळण्यासाठी आम्ही बच्चे कंपनी मामाला सोबतीला घेऊन समुद्रावर जातो. वाळूवर क्रिकेट खेळताना बिनधास्त लोळणे, धावणे, पडणे, आरडाओरडा यात वेळ निघून जातो. घरी आल्यानंतर विहिरीवर थंड पाण्याने आंघोळ, त्यानंतर रात्रीचे जेवण, आजी आणि मामीच्या हातचे जेवण म्हणजेच दोन घास जास्तच जातात. रात्री झोपण्यापूर्वी बैठे खेळ खेळताना एकमेकांना मदत करून दुसऱ्यांना हरवण्यात धमाल येते. कधी शेतातून, कधी जंगलातून आंबे, काजू, करवंद, फणस आणून खाण्यातली मजा केवळ सुट्टीतच अनुभवता येते. वर्षभर शहरातील वेगवान ओघात पळताना जगणे विसरलेले आम्ही या सुट्टीत जीवनाची मजा अनुभवतो. तर तुम्ही सुट्टीमध्ये काय काय मजा अनुभवता, काय काय आनंद घेता ते मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.